लहान प्रेम पुरात.
ऐक साजणी या खुळ्या क्षण लावतो स्वर्ग.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एकदम छान असा हा व्हिडिओ बनवला आहे आणि आजचा आपला व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि जेवढेही मटेरियल लिंक आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, तिथून तुम्ही आपलं मटेरियल घेऊ शकता एकदम फ्रीमध्ये, ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा मला डायरेक्टली इंस्टाग्राम पेजला मला मेसेज करून तुम्ही विचारू शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात आधी अशा प्रकारे जे काही आपल्या अलाइट मोशन ॲप आहे याला अशा प्रकारे ओपन करायचे, नंतर प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही जे काही आपले बीटमार्क आणि एपिक लिंक इनपुट केलेले असतील त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बनून जातील. आता त्यानंतर काय करायचे, तर तुम्ही काय करायचे, जर तुमचे लिंक इम्पोर्ट होत नसतील अलाइट मोशन ॲपमध्ये तर तुम्ही काय करायचे, टेम्पलेट्समध्ये यायचे आणि इथं वरती अपलोड नाव दिलेले इथं क्लिक करायचे आणि इथून आपल्या फाईल मॅनेजरमधून आपल्या जे फाईलचा फोल्डर सिलेक्ट करून इथून ते आपले जे काही XML मी फाईल दिलेले आहेत बीटमार्कचे आणि इफेक्टचे, तर ते इथून तुम्ही इनपुट करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. नंतर त्यानंतर अशा पद्धतीने बॅक यायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे. आता आपला पहिला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे, ठीक आहे. इथं मी तुम्हाला आधीपासून बीटमार्क लिंकमध्ये ऑडिओ, गाणं, फोटो वगैरे लावून दिलेले. जर तुम्ही XML add करणार, म्हणजे XMLने तुम्ही प्रोजेक्ट इनपुट करणार तर तुम्हाला ते इथं हे ऑडिओ आणि फोटो वगैरे दिसणार नाही. तर तुम्हाला ऑडिओ पण तुम्हाला स्वतःला लावावं लागेल. सिम्पली प्लसच्या बटनवर क्लिक करून ऑडिओमध्ये जर तुम्ही आपल्या जी फाईलचा फोल्डर सिलेक्ट करून इथून आपला ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे, जर तुम्ही XML file input केली तेव्हा, ठीक आहे. आता त्यानंतर काय करायचे, आता एकदम अशा प्रकारे व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून आता तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायचे. तर आता मित्रांनो, आता अशा प्रकारे तुम्ही फोटो घ्यायचे. आता फोटो घेतल्यानंतर आता पहिले जे काही दोन फोटो आहेत तुम्हाला ते आडवे अशा प्रकारे रोटेट करून लावावे लागतील, ठीक आहे. आधी काय करायचं, अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कपर्यंत फोटोला ओढून घ्यायचे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन 3 नंबरचा आहे करून, सॉरी 2 नंबरचा आहे करून ते क्लिक करून अशा प्रकारे 90 डिग्रीपर्यंत याला -90पर्यंत रोटेट करायचे. 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे झूम करून घ्यायचे आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे आपल्या खाली अशा पद्धतीने लावून घ्यायचे आपल्या उजव्या साईडला, ठीक आहे.
आणि त्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा अजून आपल्या व्हिडिओचा सुरुवातीला येऊन प्लसच्या बटनवरती क्लिक करून तुम्ही इथून तुम्ही कोणताही तुमचा एक फोटो घेऊन घ्यायचा आहे अजून एक, ठीक आहे. जसं की इथून मी आता समजा मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो घ्यायचे आहे. पुढच्या बीटमार्कपर्यंत फोटोला ओढून घ्यायचे, याला पण रोटेट करून घ्यायचे -90पर्यंत आणि याला पण छोटं करून घ्यायचे आणि याला अशा पद्धतीने या बाजूला लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर जेव्हा आपण या फोटोंना इफेक्ट लावून तेव्हा हे सुरुवातीचे फोटो आपण ॲडजस्ट करू, ठीक आहे. आणि या फोटोला अशा प्रकारे खाली करून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने खाली घेऊन घ्यायचे. अशाच प्रकारे पुढचा एक फोटो लावून घ्यायचे तुम्ही, ठीक आहे. तर आता मी पुढे इथं कोणता एक फोटो घेऊन घेतो. तर इथं मी अशा पद्धतीने हाच फोटो घेतलेला आहे. पुन्हा याला मी नाही -90पर्यंत रोटेट करून घेतो, झूम करून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि एक नंबरचा आयकॉनमध्ये क्लिक करून या बाजूला घेऊन बरोबर ते लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि परत इथून दुसरा फोटो घ्यायचा तुम्ही कोणता एक फोटो, ठीक आहे. तुम्ही कोणताही तुमचा फोटो घ्यायचा अशा पद्धतीने, याला पण इथेपर्यंत ओढून घ्यायचे, रोटेट करून घ्यायचे -90पर्यंत, याला पण छोटं करून घ्यायचे आणि इथं अशा पद्धतीने बाजूला लावून घ्यायचे आणि याला पण अशा प्रकारे फोटोच्या खाली घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही दोघं फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता जे काही आपले लिरिक्स खाली लिरिक्सचा ग्रुप खाली ग्रुप दिलेले फोटोंचे, तर याच्यामध्ये काय करायचं, अशा प्रकारे ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे. इथं फोटो आहेत, फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला जो पण फोटो लावायचा असेल अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे आणि प्लसच्या बटनवरती क्लिक करून फोटो इथून ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला जे पण फोटो लावायचे असतील ते तुम्ही फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. तर इथून मी आता दुसरा फोटो रिप्लेस करून घेतो. तर इथून मी हा फोटो लावून घेतो, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो रिप्लेस करून घ्यायचे आणि इथं बघू शकता आता सेम अशा प्रकारे हा दुसरा खालचा ग्रुप आहे फोटोचा, तर इथं पण तुम्ही तुमचा फोटो रिप्लेस करून घ्यायचे. आता जर तुम्हाला अशा प्रकारे फोटो राहू द्यायचे असतील तर तुम्ही लावू शकता आणि नाहीतर तुम्हाला जर मागं ब्लॅक अँड व्हाईट फोटो लावायचा असेल तर तुम्ही इथून वेगळा फोटो घ्यायचे. तर अशा प्रकारे मीडियामधून इथून तुम्ही काय करायचं, जे आता या चौकोनमध्ये आपण फ्रेममध्ये फोटो लावले सेम फोटो अशा प्रकारे इथून घ्यायचे, ठीक आहे. सेम अशा प्रकारे हे फोटो घ्यायचे आणि इथं खाली या ग्रुपच्या वरती घ्यायचे, ठीक आहे. आता या चौकोनमध्ये जो फोटो आहे तोच फोटो अशा प्रकारे इथून घ्यायचा आहे. तो फोटो अशा प्रकारे घ्यायचे, फोटोला पुढेपर्यंत ओढून घ्यायचे आणि जो काही आपला ग्रुप असेल तर या ग्रुपच्या वरती अशा प्रकारे लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर आता पुढं जे काही बीटमार्क आहे तर यांना अशा प्रकारे नॉर्मल पद्धतीने आता शेवटीपर्यंत अशा पद्धतीने पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो.
तर मित्रांनो, आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी फोटो लावून घेतलेले. त्यानंतर काय करायचे, जो पण आपला हा लॅरिकचा ग्रुप आहे बघू शकता, तर याच्या डाव्या किंवा उजव्या साईडला जी की खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि लॅरिकच्या ग्रुपला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून आपल्या फोटोंवरती अशा प्रकारे सर्व लॅरिक्स दिसतील, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं हे फोटो वगैरे सगळं लागून गेलेलं आहे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवर क्लिक करून मीडियामध्ये यायची, तर इमोजीचे PNG दिलेले हे PNG घेऊन घ्यायचे. सुरुवातीचे जे काही दोन फोटो असतील, दोन बीटमार्क असतील तर हे दोन बीटमार्कप्रमाणे या PNGला ओढून घ्यायचे. मुळे ट्रान्सफरमध्ये येऊन PNGला छोटं वगैरे करून बराबर इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. जेव्हा तुम्ही आता सुरुवातीच्या फोटोंना इफेक्ट तुम्ही लावणार तेव्हा तुम्ही PNG तेव्हा ॲडजस्ट करायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता एवढं सर्व झाल्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचं. जो काय पहिला फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे अशा प्रकारे. आता जो पण आपला मोठावाला फोटो आहे मित्रांनो, हा वरचा एक नंबरचा हा जो मोठा फोटो आपण झूम केला आहे तर त्या फोटोवरती क्लिक करून इथून याला इफेक्ट्समध्ये येऊन पेस्ट इफेक्ट्स करायचे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला इथं ती फेडची रेस आहे तर तिचं तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर वाईप नावामध्ये यायची इथं, ठीक आहे. आणि इथून तुम्ही स्टार्टवरती क्लिक करून कमी जास्त करू शकता, ठीक आहे. जेवढं तुम्हाला ठीक वाटेल तेवढं तुम्ही लावू शकता, ठीक आहे. आणि जर अशा पद्धतीने तुम्ही हे या बाजूने फोटो कट होत नसेल तर तुम्ही या वाईपमध्ये यायचे आणि ते जे काही अँगल आहे तर अँगल करून अशा प्रकारे तुम्ही रोटेट करू शकता, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा इफेक्ट इथून ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आता खालचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ब्लेंडिंगमध्ये यायचे आणि याची ऑपिसिटी तुम्ही 30पर्यंत कमी करायची, ठीक आहे. अशा पद्धतीने 30पर्यंत कमी करायचे आणि त्यानंतर PNGला तुम्ही काय करायचे, बराबर इथे ॲडजस्ट करून तुमच्या इच्छेनुसार लावू शकता. अशा प्रकारे झूम आउट वगैरे करून बराबर इथं लावून घ्यायचे. नंतर आता पुढच्या फोटोवरती यायचा, जो मोठा फोटो आपण झूम केलेला आहे वरचा तर याला पण सेम अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट करायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, याचा जो काही खालचा फोटो आहे तर इथून याला ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे झूम वगैरे करून घ्यायचे, जेणेकरून जे काही आपले फोटोचे काठ आहे खालचे तर ते ओळखू येणार नाही. अशा प्रकारे थोडंसं झूम करून घ्यायचे आणि या फोटोला इथं लावून घ्यायचे अशा पद्धतीने आणि याचे पण ऑपिसिटी 30पर्यंत कमी करून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता सुरुवातीला बराबर आपले इफेक्ट लागून गेलेले आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट लावून घ्यायचे. त्यानंतर जे काही आता खालचे फोटो आहे, सॉरी, खालचे फोटो आहे तर यांना पण हा इफेक्ट पेस्ट करायचे आणि वाईप नावाचा जो काही इफेक्ट आहे इथून डोळ्याच्या आयकॉनमध्ये क्लिक करून बंद करायचे, ठीक आहे. सेम अशा प्रकारे, ठीक आहे.
अशा प्रकारे तुम्ही हे करायचे, ठीक आहे. त्यानंतर एवढं झाल्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती क्लिक करून जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून अशा प्रकारे पुढे यायचे आणि जे काही आपल्या ग्रुपच्या वरचे फोटो आहेत 2, तर यांना अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट करायचे, ठीक आहे. जेणेकरून बराबर अशा पद्धतीने ते आपले फोटो लागून जातील, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे फोटो लावून घ्यायचे. जर हे फोटो तुम्हाला लावायचे नसतील असं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये तर तुम्ही तुम्ही फोटो बंद करू शकता, फक्त हे चौकोन फ्रेममधले फोटो तुम्ही राहू देऊ शकता, ठीक आहे. जसं तुम्हाला ठीक वाटेल तशा प्रकारे तुम्ही राहू देऊ शकता. त्यानंतर आता हे दोघं फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपला शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे सेम पद्धतीने आणि सेम अशा प्रकारे बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करून, सॉरी बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून अशा प्रकारे 9.26 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. आता इथून पुढे आपले जेवढेही फोटो आहे तर हे सर्व फोटोंना अशा पद्धतीने पटापट हा वाला इफेक्ट तुम्ही पेस्ट करून द्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे, तर अशा प्रकारे पटापट इफेक्ट तुम्ही पेस्ट करून द्या. तर बघू शकता आता मी सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून दिलेले. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचे. नंतर वरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला इथे ॲरो आहे छोटासा, याच्यावरती क्लिक करायचे, खालचे क्वालिटीचे रेस फुल वाढवून घ्यायचे आणि त्यानंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.